नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नवरात्र उत्सवानिमित्त मावळ तालुका काँग्रेस पक्षाचा अंदर मावळमधील नवरात्र मंडळांना भेटी. नवरात्र उत्सवानिमित्त सगळीकडेच उत्साहाचे वातावरण दिसत आहे. याच नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून मावळ तालुका काँग्रेस पक्षाचा अंदर मावळमधील नवरात्र मंडळांना भेटी देत गावभेट दौरे चालू आहेत. वडेश्वर, टाकवे, बेलज, गबालवाडी, मोरमारवाडी, कुणे, कुरवडे गावांमधील नवरात्र मंडळांना भेटी दिल्या आहेत. यावेळी मावळ तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यशवंतराव मोहोळ, महिला अध्यक्षा पुष्पा भोकसे, युवक अध्यक्ष राजेश वाघोले, लीगल सेल अध्यक्ष खंडूजी तिकोने, माजी मावळ विधानसभा समन्वयक वनिता देशकर, अंदर मावळ महिला अध्यक्षा जयश्री मदके, महिला सरचिटणीस वैशाली फाटक, युवक काँग्रेस उपाध्यक्ष निखिल मुऱ्हे, सरचिटणीस निनाद हरपुडे, स्वप्नील सावंत तसेच आशा मदगे यांनी नवरात्र उत्सव मंडळांना भेटी देत कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला. महिलांनी औक्षण करून व व फटाक्याच्या गजरात सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. यावेळी स्थानिक महिला, आजी माजी सरपंच, कार्यकर्ते, युवक मोठ्या संख्येने सहभागी होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.